नमस्कार मंडळी, मुंबईसारख्या महानगरात जर प्रवास करायचा असेल तर विविध सार्वजनिक वाहतुकीचा वापर मोठ्या प्रमाणात करावा लागतो. मेट्रो, मोनोरेल, बेस्ट बसेस, स्थानिक गाड्या अशा अनेक सेवांचा एकत्रित वापर करताना तिकीट घेण्याची अडचण, वेळेचा अपव्यय आणि रांगा या गोष्टी नेहमीच त्रासदायक ठरतात. मात्र आता हे सगळं त्रासमुक्त आणि डिजिटल पद्धतीने होणार आहे, ते म्हणजेच मुंबई वन या अत्याधुनिक मोबाईल ॲपद्वारे. हे ॲप्लिकेशन आपल्याला एकाच ठिकाणी सार्वजनिक वाहतुकीसाठी तिकीट घेण्याची, प्रवास नियोजन करण्याची आणि पेमेंट करण्याची सुविधा देते. गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल स्टोअरवर जाऊन आपण मुंबई वन हे ॲप डाउनलोड करू शकतो. या ॲपमुळे प्रवाशांचा वेळ आणि परिश्रम दोन्ही वाचणार आहेत. प्रत्येक प्रवास बदलावर स्वतंत्र तिकीट घेण्याची आता आवश्यकता राहणार नाही. फक्त एक तिकीट आणि एक ॲप एवढ्यात मुंबईत कुठूनही कुठेही प्रवास करणे आता शक्य होणार आहे. सध्या हे ॲप्लिकेशन मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेत उपलब्ध आहे. अनेक वाहतूक सेवा वापरून मुंबईमध्ये कुठेही एका तिकिटावर प्रवास करणं आता शक्य होणार आहे.